नमस्कार. चांगलं ध्येय, चांगले विचार आणि चांगली भूमिका असलेले लोक नेहमी शब्दात, मनात आणि आयुष्यातही आठवणीत राहतात. इच्छा पूर्ण होत नसेल तर राग वाढतो. इच्छा पूर्ण झाली की हाव वाढते. म्हणून आयुष्यात धीर ठेवलेला कधी पण चांगला. जेव्हा समज आणि समजुतदारपणा यांचा अभाव असेल तेव्हाच गैरसमज निर्माण होतात. साथ देणारी, वेळ देणारी, नाती जपणारी, रोज न चुकता संदेश पाठवणारी व्यक्ती प्रत्येकाच्या आयुष्यात नसते. आपला प्रत्येक विधायक विचार हा आपण बाह्य दिशेने उत्सर्जित केलेली शक्ती असते. जीवनात आपला कोणीही कितीही तिरस्कार केला तरी आपण आपला चांगुलपणा सोडू नये, कारण चुलीतून निघणारा धूर एखाद्या भिंतीला काळे करू शकतो, पण आकाशाला काळे करण्याचे सामर्थ्य त्या धुरात कधीही नसते. दु:ख इमानदार असतं, थेट काळजात शिरतं आणि दीर्घकाळ आपल्यासोबत राहतं. सुख वाफेसारखं घडीभर रेंगाळतं आणि बघता बघता उडून जातं. संधी आणि सूर्योदय या दोन्हींमध्ये एकच समानता आहे. उशिरा जाग येणाऱ्यांना या दोन्ही मिळत नाहीत. जे खऱ्या अर्थानं समजदार आणि प्रामाणिक असतात ते आपलं दु:ख आणि अडचणी सहसा कोणाला सांगत नाहीत. पण त्यातच ज्यांना दिखाऊपणाचं अश्रू दाखवून एखाद्याचं मन कशाप्रकारे जिंकता येईल या प्रकारची कला अवगत असते आणि ती दाखवून ते जगत असतात. पण एक दिवस अशाही कलेचा खरा चेहरा जगासमोर येत असतो. म्हणून स्वतःचीही फसवणूक करू नये. शक्य असेल तर आपल्याला असलेल्या दुःखापेक्षा जगात किती लोक दुःखी आहेत त्यांना जवळून बघण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.